स्थानिक नगर परिषदेच्या नियोजनशून्य कारभारामुळे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या 426व्या षष्ठी महोत्सवाचा पूर्णपणे बोजवारा उडाला. वारकरी भाविक भक्तांना सुविधाच उपलब्ध झाले नसल्याने लाखो भाविकांनी पहिल्या दिवशीच म्हणजे षष्ठीच्या दिवशीच परतीची वाट धरल्याची धक्कादायक स्थिती समोर आली. एका अर्थी षष्ठी महोत्सव फेल झाल्याचे येथे खेदाने नमूद करावायसे वाटते. संत एकनाथ षष्ठी महोत्सवाची परंपरा गेल्या 425 वर्षापासून सुरू असून संत एकनाथ षष्ठी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पैठणचे लोकप्रिय आमदार विलासबापू भुमरे, जिल्हाधिकारी स्वामी, तहसीलदार आणि स्थानिक नगर परिषदेसह प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊन षष्ठी महोत्सवात महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशभराच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविक भक्त आणि वारकऱ्यांना सर्व प्रकारच्या प्राथमिक सुविधा पुरवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. 16 मार्च रोजी गावातील नाथ मंदिरात रांजण भरण्यास सुरुवात करण्यात आल्यानंतर खऱ्या अर्थाने संत एकनाथ षष्ठी महोत्सवाची सुरुवात झाली. दरम्यान 20 मार्च रोजी षष्ठी उत्सव असल्याने आदल्या दिवशीच म्हणजे 19 मार्च रोजी लाखो भाविक भक्त आणि वारकरी अनवाणी पायी दिंडी यात्रा करून पैठण शहरात दाखल झाले. इतकेच नव्हे तर टाळ मृदंगाच्या गजरात भानुदास महाराज, एकनाथ महाराज की जय असा जयघोष करत सालाबादप्रमाणे शेकडो दिंड्या मानाच्या पालख्या पैठणला डेरे दाखल झाल्या. गोदामाईच्या विशाल वाळवंटात शेकडो फड लावण्यात आले. असे असताना पहिल्या दिवसापासूनच स्थानिक नगर परिषदेचे नियोजन पूर्णपणे चुकत गेले. पिण्याच्या पाण्याची वितरण व्यवस्था कोलमडल्याने अनेक फडात वारकऱ्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी पिण्याचा तुटवडा भासत असल्याने वारकऱ्यांना भाविकांना पिण्याच्या पाण्यासाठी अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. वारकरी भाविक भक्तांना पिण्याच्या पाण्याचे संकट वाढत असल्याने वारकऱ्यांवर बाटलीबंद पाणी विकत घेण्याची विदारक परिस्थिती ओढावली. विशेष म्हणजे स्थानिक नगर परिषदेकडून दरवर्षी फडात ठिकठिकाणी टँकरद्वारे पिण्याचे पाणी पुरवले जाते. मात्र यंदा पिण्याचे पाण्याचे टँकरच दिसले नाहीत. दुसरे असे की स्थानिक प्रशासनाकडून फिरते शौचालयाची व्यवस्था केवळ नावापुरतीच करण्यात आल्याने भाविक भक्त आणि वारकऱ्यांना अक्षरशः कुठे प्रातविधी करावी या प्रश्नामुळे मोठ्या फजितीचा सामना करावा लागत असल्याने वारकरी मिळेल त्या ठिकाणी विधी उरकून घेत असल्याचे निदर्शनास आले. यात महिला भाविकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागला. याशिवाय शहरामध्ये ठिकठिकाणी असलेल्या अस्वच्छतेचा फटका भाविकांना जाणवत असल्याचे बोलले जात आहे. तुडुंब भरलेल्या नाल्या कचऱ्यामुळे वारकऱ्यांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे.
विशेष म्हणजे ऐन नाथषष्ठी महोत्सवाच्या तोंडावर पैठण ST आगाराकडून सिमेंट रस्त्याचे विकास काम सुरू करण्यात आल्यामुळे ST बस साठी वारकऱ्यांना मोठी पायपीट करावी लागत आहे. या सर्व परिस्थितीमुळे यात्रा महोत्सवात आलेल्या भाविकांनी या सर्व परिस्थितीमुळे पहिल्या दिवसापासूनच परतीची वाट धरली. हजारो भाविक भक्त पहिल्या दिवशी गावाकडे परत फिरल्याने यात्रा उत्सवाचा पूर्णपणे बोजवाराच उडाला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. प्राथमिक सुविधा उपलब्ध करण्यास स्थानिक प्रशासन असमर्थ ठरल्यानेच यात्रा उत्सव फेल झाल्याचे भक्त व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. याशिवाय षष्ठी महोत्सवादरम्यान वीज पुरवठा खंडित करू नये असे जिल्हा प्रशासनाचे निर्देश असताना प्रचंड उकाडा जाणवत असताना अनेक वेळा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. एकंदरीत या सर्व असुविधेमुळे नाथषष्ठी महोत्सवात अनवाणी प्रवास करत मोठ्या श्रद्धेने सहभागी झालेल्या भाविक भक्त वारकऱ्यांनी पैठण नगरीतून काढता पाय घेतला. षष्ठीच्या दिवशीच सायंकाळी पैठण शहराचे रस्ते पूर्णपणे सामसूम झाल्याचे दुर्दैवी चित्र समोर आले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.
आपण कुठून आलात मावशी? संभाजीनगरहून आलात. पैठण शहरामध्ये नाथषष्ठीसाठी आपण आलात, तर पैठणला शौचालयाची व्यवस्था होती का? हा, थोडं जोरात बोला. म्हणजे नगरपालिकेकडून शौचालयाची व्यवस्था ही करण्यात आली नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? म्हणजे तुम्हाला मग खुल्या मैदानात जावं लागलं. किती दिवसापासून खुल्या मैदानात जात आहेत तुम्ही? 3 दिवसापासून खुल्या मैदानात जात आहेत. म्हणजे आपल्याला हा त्रास याच्या अगोदर झाला आहे का? बर, याचा दोष नगरपालिकेकडे आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? कारण ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. शौचालयाची व्यवस्था सार्वजनिक महिलांसाठी आणि पुरुषांसाठी ही नगरपालिकेची जबाबदारी आहे, शौचालय उभे करायची. त्यांनी व्यवस्था केली का? ठीक ठीक, आपले आभारी, खूप खूप आभारी. कोणत्या गावाहून आले बाबा?
उमरगा तालुका.
बर, जिल्हा?
धाराशिव जिल्हा.
धाराशिव जिल्हा म्हणजे आपण खूप लांबून आलात. आणि आपण काल रात्री आलात का आज आलात? काल रात्री आलात. आपले नाथ बाबाचे दर्शन झाले का?
झालं.
बर, आणि लगेच आपण निघताय असं तुमचं म्हणणं आहे?
उद्या निघणार आहोत, उद्या.
उद्या निघणार आहे. म्हणजे आपण पहिले 15-15 दिवस लोक थांबायचे, आता लगेच दर्शनी यात्रा झाली. याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
गर्दी वाढल्यामुळे.
वाढल्यामुळे जाग्याचं अडचण.
बर बर, आणखी दुसऱ्या अडचणी काय भासल्या तुम्हाला?
दुसरं काय नाही, असंच जागा वगैरे, त्याला पाणी पिण्याचं.
बर, पाण्याची तुम्हाला व्यवस्था योग्य वाटली नाही?
थोडं परेशान दिसून आलं इथं.
बर बर, आणि शौचालयाची व्यवस्था आहे का?
कम आहे, जागी जागी आहे, जागी जागी नाही, जास्त नाही.
म्हणजे स्थानिक प्रशासन जे आहे ते सुविधा देण्यामध्ये कमी पडले असं तुम्हाला म्हणताय काय?
कमी पडू दे, कमी पडू दे, कमी पडू दे.
तुम्हाला मान्य आहे का ही गोष्ट?
मान्य मान्य.
बाबा, आपलं नाव काय?
माझं नाव सूर्यकांत कलशेट्टी.
बरं, आपण कधी आलात पैठणला? नाथषष्ठीसाठी आलात ना?
नाही, आज पहिल्यांदा आला इथं आम्ही काल संध्याकाळी.
बर बर, तर आपण पैठणला नाथषष्ठीच्या नाथ महाराजांच्या दर्शनासाठी आलात, तर आपल्याला सुविधा मिळाल्या का?
हां हां. सुविधा तसं काय मिळालं नाही तरी तेवढं काय हे झालं नाही आमच्याकडं.
बरं, तुम्हाला पाण्याची व्यवस्था झाली का?
पाण्याची व्यवस्था नाही आहे. आम्ही 20-20 30 नाही नाही नाही, शौचालय तर नाहीच नाही.
शौचालयाची व्यवस्था झाली का? हा, अच्छा, सफाईचं आहे, सफाई पैठणला होती का?
सफाई तेवढं काय आम्हाला दिसलं नाही कुठं.
बर, आता तुमच्या नजरेत असं काही आलंय का की आता लोक जे आहे तर कंटाळून परत फिरायला लागले, असं काही वाटतंय का?
परत फिरायला लागले, हां, परत फिरायला लागले ते.
म्हणजे एकाच दिवसात यात्रा, म्हणजे यात्रेचा पूर्णपणे बोजवारा वाजला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
संपली संपली, हां, यात्रा संपली. इथं पार्किंगची व्यवस्था नाही आहे कुठं.
बर,
हां, 10-10 किलोमीटर, 5-5 किलोमीटरवर गाड्या उभा करून चालत यावं लागतं आहे.
हा, म्हणजे स्थानिक आणि जिल्हा प्रशासनाने जे काही सुविधा वारकऱ्यांना पुरवायला पाहिजे ते पुरवलं नाहीत आणि या कारणामुळे पैठणच्या नाथषष्ठीचा पूर्णपणे बोजवारा उडाला असा.
हो. हां हां हां. पूर्णपणे तसं काय पूर्णपणे म्हणता येत नाही, तरी शासनानं आणि पैठण नगरवासी म्हणजे नगरपंचायत म्हणा, नगर परिषद म्हणा, जे आहेत त्यांनी, जे आपले चालू आमदार म्हणा, हे लोक जरा व्यवस्थित जरा लक्ष द्यायला पाहिजे.
बर, पण ते कमी पडले असं तुम्हाला म्हणता येईल का?
हां हां, तेवढं काय सगळं 100% कमी पडलं नाही, तर थोडं बहुत व्यवस्थित केलेलं आहे, पण तेवढं जर लक्ष याच्यापेक्षा जर चांगलं केलं तर पैठणचं नाव याच्यापेक्षा बी चांगलं उज्ज्वल होईल.
मग त्याचं दुसरं कारण असं की मग लोक परत का फिरायला लागले मग?
ते राहणं व्यवस्थित जागा नाही इथं, राहायला मुक्काम करायला जागा नाही,
म्हणजे सुविधाच नाही ना पैठणला.
संडासला जागा नाही इथं वेगळी.
पैठणला सुविधा नसल्या कारणाने लोक एकाच दिवसात परत फिरायला लागले.
हां हां, परत करायला लागेल.
हा, हे तर मान्य कराल ना तुम्ही?
हां हां, हे मान्य आहे मला.
चला ठीक आहे, आभारी, खूप खूप आभारी. आप आलात बाबा?
हां हां.
राहुरी कोणत्या तालुक्यात आहे? म्हणजे जिल्हा कोणता आहे?
अहिल्यानगर म्हणजे तुम्ही फार लांबून आलेले आहात, पश्चिम महाराष्ट्रातून आलात, तर नाथ षष्टीमध्ये आपण आलात, आपलं स्वागत आहे. परंतु आपण आता परत निघायला लागले, त्याचं कारण असं आहे की तुम्हाला इथं सुविधा मिळाली नाही असं तुमचं आत्ता माझं बोलणं झालंय. त्या अनुषंगानं तुम्हाला काय सुविधा मिळाली नाही? शौचालयाची सुविधा मिळाली का तुम्हाला?
नाही.
शौचालय तुमच्या फडामध्ये होते का?
नाही.
बर, तुम्हाला पाणी मिळालं का रेग्युलर?
नाही.
पाणी नाही मिळाल्यामुळे तुम्हाला काय करावं लागलं मग?
एकच पाणी पितोय आम्ही.
नाही, ठीक आहे. कोणतं तुम्हाला मग पाण्याची व्यवस्था तुमची झाली नसल्या कारणानं तुम्ही पाणी कोणतं पाणी घेतलंय मग? बिसलरी म्हणजे विकतचं पाणी घेतलंय. आणि पैठणला जे काही प्राथमिक सुविधा पाहिजे त्या प्राथमिक सुविधा तुम्हाला मिळाल्या का?
नाही.
बर, तर आता प्राथमिक सुविधा मिळाल्या नसल्या कारण तुम्हाला मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला असं तुमचं म्हणणं आहे. आणखीन काय म्हणायचं आहे तुम्हाला?
बाकी काय?
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
हो.